Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आज mahadula nagarpanchayat कार्यालयावर काँग्रेसचे माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वाखाली टॉवर लाईन खाली बसलेल्या नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे वाटप करावे या मागणीसाठी शेकडो नागरिकांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. मागील पंचेचाळीस वर्षापासून या भागातील आमदार chandrashekhar_bawankule व स्थानीय भाजपा नेत्यांना येथील जनतेला प्रत्येक निवडणुकीच्या वेळी मालकी हक्काचे पट्टे देऊ असे आश्वासन देतात, परंतु मागील पंचेचाळीस वर्षापासून टावर लाईन खाली बसलेल्या नागरिकांना पट्टे वाटप करण्यात bawankule व भाजपला अपयश आले. आज रत्नदीप रंगारी यांनी मोर्चा काढून mahadula nagarpanchayat प्रशासनाला झुकविले. mahadula nagarpanchayatचे प्रशासक तहसीलदार अक्षय पोयाम यांनी या नागरिकांना कायमस्वरूपी मालकी हक्काचे पट्टे देण्यात येईल व ग्राउंड फ्लोअरपर्यंतचे बांधकाम परवानगी देण्यात येईल असे आश्वासन मोर्चातील जनतेला दिल्याने रत्नदीप रंगारी यांच्या लढ्याला खऱ्या अर्थाने यश आले असेच म्हणावे लागेल. आज निघालेल्या मोर्चामध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवक तिलक गजभिये, सामाजिक कार्यकर्ते संजय रामटेके, शरद मेश्राम, शैलेश गजघाटे, पंकज शोर, कैलास खेरगडे, विलास बचाटे, प्रकाश फुलवरे, संतोष साहू, विकास लजडे, विनोद पतिंगराव, राजू पवार, सचिन पवार, अक्षय रहांगडाले, अनिल बोरकल, अक्षय धमगाये आदीच्या नेतृत्वामध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मालकी हक्क पट्टे मिळालेच पाहिजे.
आज काँग्रेसने काढलेल्या मोर्चाच्या प्रसंगी koradi पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय नाईक यांच्या नेतृत्वाखाली तगडा ब-, पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला होता.
पट्टे मिळालेच पाहिजे. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. आवाज दो, आवाज दो, मालकी हक्क पट्टे मिळालेच पाहिजे. पाहिजे. नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद, नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद. मालकी हक्क पट्टे मिळालेच पाहिजे, मालकी हक्क पट्टे मिळालेच पाहिजे. आवाज दो.
mahadula nagarpanchayatवर आता काँग्रेस पक्षाच्या वतीने शेकडोच्या संख्येमध्ये नागरिकांनी या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि तो मोर्चा नेमका कशासाठी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव राजू पवार.
राहणार जवाहरनगर. माझे म्हणणं एवढंच आहे की जेव्हा नगर जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हा पण त्यांनी हे सांगितलं पट्टे वाटवणी करू. आता ग्रामपंचायत आता बनली, नगरपंचायत बनली. दोन हजार चौदा म्हणजे जेव्हा जे पालकमंत्री जे होते तेव्हा सध्याचे आमदार होते काँग्रेस, त्यांनी म्हटलं की आम्ही पट्टे वाटप करून सगळ्यांना घरकुल भेटणार आहे. आता दोन हजार चौदा आता दोन हजार चोवीस करणार आहे. झोपडपट्टी झोपडपट्टी मधून ह्या ठिकाणच्या मतदारांना केवळ वोटर म्हणून वापरून घेण्याचा प्रयत्न होऊन राहिला आहे. हो. मग आता ह्या समोर आता जे बीजेपी सरकार या ठिकाणी आता सत्ता आहे नगरपंचायतमध्ये, तुम्हाला काय वाटतं का हे सत्ता असेल तर तुम्हाला टावर लाईन खालच्या लोकांना मालकी हक्काचे पट्टे भेटतील असं वाटतं? नाही, भेटू शकत नाही. मग आता याच्यासाठी तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे? आमची पुढची भूमिका असं आहे की ज्या लोकांनी आमच्या जे जवाहरनगर, जवाहरनगर, सिद्धार्थनगर जे जवळ जोधपूर आहे, ज्या लोकांनी आमच्या आमच्या वस्तीला लोगो दिला आहे झोपडपट्टी म्हणून, आम्हाला ते लोगो आम्हाला हटवायचे आहे. बाबा, तुम्हाला सत्ता कोणाची पाहिजे? त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मालकी हक्काचे पट्टे भेटतील असं वाटतं? आम्हाला यापुढे आम्ही ज्या भावाकडे बोललो आम्हाला यापुढे आम्ही काँग्रेसच काम आमचे परिवर्तन झाले पाहिजे. तर या ठिकाणी जवाहरनगर परिसरातून सीमाताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. वर्षापासून राहता तुम्ही तरी?
मोदी आपले खिसे गरम करायचे, अजून काही नाही. पहिले फक्त ठेकेदारी चालायचे, लोकांच्या हाताचे पैसे खायचे आणि लोकांसाठी काही करायचं नाही.
आता याच्यानंतर तुमची पुढची भूमिका काय?
बस आमची हेच भूमिका आहे की आम्ही आमच्या आम्हा सर्वांना घरापर्यंत मिळाले पाहिजे.
याआधी तुमच्या परिसरामधून जे नगरसेवक निवडून आले त्यांच्या कामापासून तुम्ही समाधानी आहात का?
नाही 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 समाधानी नाही आहे.
तुम्ही आता त्या लोकांना परत निवडून देणार की
नाही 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 आम्ही आता ह्यावेळेस काँग्रेस संघ घेऊन जाऊन आम्ही काँग्रेसच्या सोबतच राहणार आहे.
काहीच नाही, ते फक्त म्हणतात पण काहीच करत नाही. इतके वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले.
प्रधानमंत्री आवास योजना ही शासनाची योजना आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला घरकुल मिळालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, आम्हाला वाटतं.
मालकी हक्काचे पट्टे मिळाले तरच घरकुल भेटेल.
हो हो पट्टी मिळाली.
पण टावर लाईन खाली राहणाऱ्या लोकांना
आम्ही टावर खाली टावर खालीच राहतो आम्ही, आमची लाईन टावर खालीच आहे.
का बरं ते देत नाही?
ते म्हणतात तुमचे टावर आहे म्हणते, त्याच्यामुळे तुम्हाला पट्टे मिळत नाही, तर आम्हाला मिळालीच पाहिजे. आम्ही असे रत्नदीप भाऊ रंगारीला त्यांचे पाठीमागे असल्यामुळे आम्ही
हा, तुझं नाव सांग.
सचिन पवार.
मला एक सांगा, मला एक सांग, तू किती वर्षापासून इथे राहतो?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून. तुला मालकी हक्काचे पट्टे मिळालेत का?
नाही.
का बरं नाही मिळाले?
का माहित.
तुम्ही विचारलं नाही का तुमच्या नगरसेवकाला? विचारलं नाही का का भेटत नाही?
नगरसेवकाला विचारलं तर आज भेटेल उद्या भेटेल, आज भेटेल उद्या भेटेल करतो.
म्हणजे फक्त केवळ जुमला आहे का, आश्वासन आहे का त्यांचं?
हो, आश्वासन आहे फक्त, काही बाकी काही नाही.
हजारो लोक आजही टावर खाली टावर खाली राहतात. मला एक सांगा की काही लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळत आहे, काही लोकांना मिळत नाही. त्यामुळे त्यांना वाटतं की एकाला आयुष्य होईल आणि दुसऱ्याला एखादा सावत्र आयुष्य किंवा मालकी हक्काचे मिळत आहे. काय म्हणणार तुम्ही?
महादुला नगर परिषद जेव्हापासून बनली त्या तेव्हापासून या ठिकाणी एकाच पक्षाची सत्ता.
आहे. आणि सत्ता असून या ठिकाणी कसं आहे की जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा तेव्हा फक्त एकच विकासाच्या कामावर एक मारत नाही, फक्त एकच आहे की पट्टे पट्टे पट्टे, फक्त पट्टे मिळा, देवाचे आश्वासन दिले जाते. जवळपास या ठिकाणी पस्तीस ते चाळीस वर्षापासून काही लोक टावरच्या खाली राहत आहेत, काही पन्नास वर्ष आधीपासून राहत आहेत. कसं आहे की काही लोकांना घरकुल भेटले, टावरच्या खाली राहून तरी भेटले, कोणाला म्हणतात की तुम्हाला पट्टे भेटायचे, काही लोक म्हणतात की तुमचे नियम मानुसार टावरच्या खाली असल्यामुळे तुम्हाला पट्टे भेटणार नाही. मग हे सगळे नियम आधार करून
टावर लाईन झाली आहे म्हणून तुम्ही पट्टे वाटप करणार, म्हणजे या ठिकाणी कॉम्प्लेक्स बनलेला आहे. हे पट्टे बाजारातले बनले, हे टावर लाईन झाली
हे सगळे अनधिकृत आहे आणि हे अनधिकृत असून या ठिकाणी
जातात. bawankule साहेब म्हणजे उत्कृष्ट जनप्रतिनिधी म्हणजे महाराष्ट्रात ओळखले जातात. खूप चांगले प्रामाणिक कर्तव्य जनप्रतिनिधी म्हणून ओळखले जातात. मग इथे नियमाचं उल्लंघन करून या ठिकाणी नगरपंचायतची बिल्डिंग बनली, या ठिकाणी टावर लाईन खाली मारुती काय म्हणतात, घरं बनलेले आहेत, कॉम्प्लेक्स बनत आहे, हे कसं शक्य आहे?
या ठिकाणी टावरखाली घर असल्याने त्यांना पट्टे देण्यात आहे, वारंवार प्रशासन प्रशासनाद्वारे सांगण्यात येत आहे. परंतु या ठिकाणी जे वक्ते बनले ते अनधिकृत अनधिकृत बनले आहे, कारण की फक्त आपल्या जवळच्या लोकांना फायदा पोहोचण्यासाठी त्या ठिकाणी जवळपास पाच ते सहा करोडचं काम झालेलं आहे असं माझ्या माहितीनुसार. ते सगळं अनधिकृत काम आहे आणि हे फक्त लोकांना
अनधिकृत कामं करणाऱ्या लोकांच्या विरुद्ध चौकशी लागत नाही, चौकशी दाबल्या जातात.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी असं झालं आहे की नगरपंचायत ज्यापासून बनली आहे, नगरपंचायत म्हणजे फक्त नगरसेवक नावाने आहे, नावाने फक्त म्हणजे कसं आहे, नगरसेवकाने पंचायत सेवा सेवाचं काम केलेलं आहे.
बाबासाहेब आपल्या भाषणामध्ये म्हणतात महादुला गाव, आधीचं पूर्वीचं महादुला गाव म्हणजे तीस वर्षाआधी कसं होतं, आजची नगरपंचायत कशी आहे, तीनशे करोड रुपयाच्या वर निधी आलेला आहे. तुम्हाला नगरपंचायतचा विकास झालेला आहे.
तुम्हाला साधं एक उदाहरण देतो, आपलं माझं गाव बघा आणि बाजूचं पुनर्वसन गाव असलेलं कोरडी बघा, त्या ठिकाणचा विकास बघा आणि आपला विकास बघा. या ठिकाणी अरे असं तांत्रिक अशी मला करण्यात येते की ह्या मागच्या पावसाळ्यामध्ये भर पावसामध्ये कॉन्क्रीट टाकून रोड बनवण्यात आला. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सोमेकर कॉलनीच्या समोर रोड बनलेला आहे. तो भर पावसात बनला आहे, म्हणजे त्या नगरपालिका जरी झोपली आहे तर भर पावसात तुम्ही त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम करताय, त्या ठिकाणी इंजिनियर नाही का, त्या इंजिनियर त्या ठिकाणी चौकशी केली नाही का, त्यामुळे ते काम बरोबर आहे की नाही याबद्दल माहिती काढली नाही, यांचं बिल कसं काय निघतं? म्हणजे या ठिकाणी सगळ्या नगरसेवकांनी सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी सगळ्यांच्या या ठिकाणी
धरलेले आहे. कारण कसं आहे की इथे फक्त चेहरा पाहून आता लोकांना पट्टे वाटप केले गेले, ते चाळीस लोकांना, म्हणजे मला वाटतं की यांना बरोबर चाळीस लोकांकडून भाजपचं काम करून घ्यायचं आहे निवडणुकीकरिता, त्या चाळीस लोकांना यांनी पट्टे वाटप केले असं माझा थेट आरोप आहे, मी थेट आरोप म्हणतो की यांनी थोडंफार लोकांना पट्टे दिले. अरे आज तुम्ही समजा हा जो वर्ग आहे, जो गोळा आहे, याला घराची आवश्यकता, हा तोच आहे, हा तोच आहे जो तुमच्या घरी येऊन भांडे घासते, हा तोच आहे जो तुम्हाला भाजीपाला विकते, हा तोच आहे जो त्यांनी ज्यांनी तुमचे मोठे मोठे बंगले बांधले. या लोकांना घर नाही आहे, तुमचे मोठे घर बांधून दिले या लोकांनी. या लोकांना चांगल्या घरात राहण्याचा, पक्क्या घरात राहण्याचा, त्याच्यावर कधीच उठणे सावध असतं, असं जर असं जर असण्याचं त्यांना अधिकार नाही आहे का? हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. नगरपंचायतचे जेवढे काही जनप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, दोन चार लोक जर सोडले तर बाकीच्या लोकांना म्हणजे अशी उदासीनता काय की ह्या लोकांना मालकी हक्काचे पट्टे जर मिळाले पाहिजे, टावर लाईन कधी आहेत किंवा मालकी हक्काचे पट्टे जर देता येत नसेल तर या लोकांच्या पुनर्वसनाची काही स्थायी योजना किंवा काही आराखडा त्यांच्याकडे आहे का? मला नाही वाटत की यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा आराखडा आहे, कारण की कसं की हे सगळे ते भाजपच्या ताटाखालचे मांजर झालेले आहेत आणि त्यामुळे या लोकांना त्यांच्याशी काही घेणं नाही. निवडणुका आल्या की यांना माहिती आहे की आपला मालक वरतून आपल्याला एक नवीन धंदा देतो, आपण ते लॉलीपॉप लोकांना द्यायचं, लोक लॉलीपॉप घेऊन नितांत शांत करतात आणि आपण आपलं काम मोकळं करत राहतो. लोकांत विजनच नाही आहे. ज्यांचे जे मागील नगराध्यक्ष होते त्या मागील नगराध्यक्षांना इतकं विजन नाही आहे की या टावरखाली त्यांनी हे जे चार पाच करोड रुपये खर्च केले ते टावरखाली खर्च करता येणार नाही, परमिशन नाही, अशा सगळ्या गोष्टी फालतू गोष्टीमध्ये पैसा खर्च केला. ज्या गोष्टी कामाच्या होत्या त्यात नाही केलं. आता मी या दिवशी बोललो की ते नवरत्न लेकरं वाहून गेले, दोन वर्ष दोन लेकरं नवरत्न वाहून गेले, त्या दोन लेकरांच्या बाबतीतलं अजूनपर्यंत काही नाही. अरे नगराध्यक्षांनी सोडा, आता त्यांच्या पक्षात भरपूर लोक आहेत, नगराध्यक्षांनी किमान आपल्या गावच्या व्यक्ती म्हणून त्याच्याकडे जाऊन त्याला भेट देण्याला पाहिजे होती. काय त्या परिवाराची अवस्था आहे. बस बस झालं.
ठीक आहे.
भाऊ, सर्वात आधी तर तुमच्या वॉइस न्यूजवर हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी शेकडोच्या संख्येने आज भव्य मोर्चा आपण नगरपंचायत काढलेला आहे, काय सांगणार तुम्ही?
त्या ठिकाणी आम्ही आता तहसीलदार साहेबांना भेटलेलो आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने पुढे पत्ते वाटप होणार आहे. आणि राहिला विषय जवाहरनगर कव्वापारातला, तो कव्वापारातला जो टावर आहे तो अधिकारी कोणी प्रॉपर्टीवाला आहे तर त्याचे काही आक्षेप अजूनपर्यंत कोणाचे आलेले नाही. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पत्ते वाटप करणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि राहिला संभाजीनगरच्या संभाजीनगरच्या जो ट्रान्सपोर्टिंगच्या ट्रान्सपोर्टिंगसाठी तो टर्मिनलसाठी जो ठेवलेला होता त्यांनी सेव्हिंग, तो तिथून आम्ही कट करून सगळ्या तो पण प्रस्ताव पाठवलेला आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि जे काही लोकांना जे पट्टे वाटप झाले त्याच्यात करेक्शन आहे ते करेक्शन आम्ही करून तयार आहे अशा पद्धतीने. आणि काही लोकांना पट्ट्यामध्ये जे डिमांड दिलेली आहे ते मागासवर्गीय लोकांना, S C S T O B C लोकांना जे डिमांड आहे त्या डिमांडमधून जेवढ्याप्रमाणे जेवढा पैसा आहे आम्ही तेवढाच पैसा त्यांना मागित आहे डिमांड भरण्याकरिता, अशा पद्धतीने त्यांनी तहसीलदार साहेबांनी सांगितलं आहे. आणि या ठिकाणी तहसीलदार साहेब स्वतः आता निवेदन घेऊन त्यांना त्यांना त्यांच्यासोबत मनोगत करणार.
आता आपले तहसीलदार जे प्रशासक आहेत अक्षय गोयन साहेब यांच्यासोबत तुमची आता बैठक झालेली आहे. बैठकीमध्ये आपण जे मागण्याचं निवेदन दिलेलं आहे, चर्चा केलेली आहे, त्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
तहसीलदार साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही पूर्ण पट्टे वाटप करणार आहे. टावरच्या खालचे जे आहे, टावरच्या खालचे जे कन्स्ट्रक्शन आहे ते जी जी म्हणून म्हणजे ग्राउंड फ्लोअर आहे त्याच्यावरती परमिशन देणार नाही, तसा आम्ही प्रस्ताव नगरपंचायतला पाठवलेला आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एक चांगले मुद्दा सांगितला आहे की सर्व प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहे, काही त्रुटी होत्या त्या त्रुटी आम्ही तिथून त्रुटीमधून निपटारा केलेला आहे, त्या ठिकाणी आम्ही पट्टे वाटपचा प्रोसेस करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अं, घरकुल लाभार्थ्यांना पाच लाख रुपये मिळायला पाहिजे यासाठी सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे.
हा, घरकुलसाठी तर तो गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या जी आर आहे त्यानुसार मी तर म्हटलं त्यांना की तुम्ही दाख दिलेले नाही भेटू लोकांना, पण त्यांनी म्हणतो की मी याच्यावर माहिती घेतो म्हणाले.
काय सांगितलं?
शासनाकडून शासनाकडे आपण जो सव्वा लाखांचा जो प्रस्ताव आहे आपण तो पाठवलेला आहे, त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला काहीतरी मदत होईल. आणि फक्त ग्राउंड लेवललाच आपण त्या ठिकाणी बांधकाम करण्याची परवानगी हिशोबाने आपण काहीतरी पाठपुरावा करून आणि त्या ठिकाणी आपण प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे, तो मान्य झाल्यास आपल्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी हे झालं. हा प्रश्न कसा पडतो, हा टेक्निकल पडतो, त्यामुळे टेक्निकल गोष्टीची मान्यता भेटतात, आपण सगळ्यांचं सोयीचं काम करतो.
घरकुल लाभार्थ्यांना पाच लाख रुपये यासाठी रेती घाट अजून रिझर्व्ह करण्यात आलेला नाही.
रेतीसाठी आपल्याला हा रेतीसाठी अजूनपर्यंत आपल्याला रेतीसाठी रिझर्व्ह करण्यात आलेली नाही आहे. समजा तो ऑप्शन झाला नाही त्यासाठी आपण रिझर्व्ह करू शकतो. मात्र या ठिकाणी सडे घाट आपले ऑप्शन झालेले आहे. आपण मागच्या वेळेस सुद्धा आपण सगळ्यांना यादी पुरवली होती, त्या यादीच्या हिशोबाने त्या सगळ्यांनी ऑनलाईन जाऊन ती आपल्याला माहिती त्यांनी भरून घ्यायची.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.